नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. सतरा सप्टेंबर रोजी कोथरूड परिसरामध्ये गोळीबार झाला होता आणि त्या अनुषंगाने निलेश घायवळ आणि निलेश घायवळची जी टोळी आहे यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आणि सध्या याचा तपास सुरू आहे. मात्र या प्रकरणामध्ये सध्या पाच आरोपींवरती मकोका अंतर्गत कारवाई सध्या सुरू आहे आणि ह्या म- अ, या केसमधील जे आरोपी आहेत त्या आरोपींची झडती सुद्धा घेण्यात आलेली आहे आणि त्यांची जी वाहने आहेत त्यांच्या नावावरती ती वाहने देखील सध्या सील करण्यात आलेली आहेत. आणि एकंदरीतच या प्रकरणावरती डीसीपी संभाजी कदम यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. जाणून घेऊया एकंदरीत त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे.
निलेश घायवळ हा जो गँगस्टर आहे, ते गँगस्टर चे एक गुन्हा दाखल आपल्याकडे होता फायरिंगचा सतरा तारखेला. त्या गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत आपण पाच आरोपींना अटक केली आणि त्या गुन्ह्यामध्ये निलेश घायवळ आणि त्याच्या अ, टोळीचा जो आहे अ, तो संबंध निष्पन्न झाला. त्यानुसार निलेश घायवळ आणि त्याच्या पूर्ण गँगवरती आपण एम सी ओ सी किंवा मोका अ, चे सेक्शन्स अप्लाय केलेले आहेत आणि सध्या त्या गुन्ह्याचा तपास कोथरूड पोलीस स्टेशन करत किंवा ए सी पी करत आहेत. या गुन्ह्यात आतापर्यंत पाच अ, आरोपींना अटक केलेला आहे. निलेश घायवळ आणि बाकी त्याचे जे काही साथीदार आहेत ते या गुन्ह्यात अजून फरार आहेत. त्यांना अटक करण्यासाठी पोलीस अ, प्रयत्न करत आहेत. सर्व टीम्स वगैरे याच्यामध्ये अ, आपण डिप्लॉय केलेले आहेत आणि लवकरच तो आरोपी अटक होईल. मध्ये अ, या ठिकाणी हाऊस सर्च किंवा बाकीचे सगळे जे सर्च ऑपरेशन आहे ते सुरू आहे. त्याच्यामध्ये अद्याप काही व्हेकल्ससुद्धा आपण त्याच्यामध्ये सर्च केलेले आहेत, सीज केलेले आहेत. ते निलेश घायवळच्या काही नावावर आहेत, ते व्हेकल पण आपण सीज करतो. अशी आपली माहिती आपल्याला मला पण आहे. अ, त्या दृष्टीने त्याला वापस आणण्यासाठी काय ज्या लिगल प्रोसेस पोलीस फॉलो करते त्या सग सगळ्या लिगल प्रोसेस इनिशिएट केलेल्या आहेत आणि त्याच्यात अ, आपल्याला नक्कीच आउटपुट मिळेल.